नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे चिकन शाॅरमा. हो मंडळी, आज आपण घरच्या घरी घरगुती पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत चिकन शाॅरमा. चला तर मग मंडळी, ह्या देसी चिकन शॉर्माच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका ताटात एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धने पावडर, दोन चमचे मोठे घट्ट दही, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, सोबतच चिकन तंदुरी मसाला एक मोठा चमचा भरून घालायचा आहे. आणि आता हे हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं घट्ट पाहिजे दही, जास्तही पाणी नको, किंवा तुम्ही कपड्यामध्ये बांधून ठेवून नंतर ते दही घेऊ शकता. मी आलं लसूणची पेस्ट घालायला विसरली होती, सो इथे एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे छानपैकी मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चिकनचे मोठे मोठे पीसेस अशा रीतीने बोनलेस जे चिकन असतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मॅरिनेशन चिकनला कोट करायचं आहे. सो मंडळी, मी चिकनला सुरीच्या साहाय्याने काप केलेले आहेत, जेणेकरून चिकन आतपर्यंत व्यवस्थितरित्या मॅरिनेट होईल. अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर आपण एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल छानपैकी गरम करायचं आणि मॅरिनेट केलेलं चिकन त्या तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. अलटीपलटी करत करत आपल्याला हे चिकनचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे. चिकनच्या चिकनला भरपूर असं पाणी सुटतं जेव्हा आपण चिकनला दह्यामध्ये मॅरिनेट करतो. हे पहा मंडळी, पाच ते सहा मिनिटानंतर इथे मी पलटी करून घेतलेलं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात चिकनचं पूर्णपणे पाणी सुकून जाईल. हे पहा अशा पद्धतीचं. तर हे चिकन शिजलंसुद्धा आहे आणि व्यवस्थितरित्या भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक मोठी शिमला मिरची कट करून घालायची आहे. शक्यतो शॉर्मामध्ये ही शिमला मिरची कच्चीच असते, पण मला काही कच्ची शिमला मिरची आवडत नाही, म्हणजे माझ्या मुलांनाही आवडत नाही, म्हणून मी शिमला मिरची चिकनमध्ये थोडीशी शिजवून घेतलेली आहे. नंतर ती मी चिकनमधून बाजूला करून घेतली होती. आता चिकन थोडंसं थंड झालेलं आहे, जास्तही थंड नाही झालेलं, कोमटच आहे. तुम्ही बघू शकता वाफसुद्धा येत आहे. आता हे आपण अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. आता इथे मी रोल करण्यासाठी लच्छा पराठा घेतलेला आहे. नॉर्मल आपल्या गव्हाच्या पिठाचा जो असतो तो केलेला असतो तोच आहे. तो आपण गरम करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते इथे आपल्याला शॉर्मासाठी लागणारे साहित्य. तर मंडळी, इथे मी हेलमन्सचं स्मोकी तंदुरी फ्लेवरचं मेयोनीज घेतलेलं आहे. इथे मी कोणतीही ॲड वगैरे केलेली नाही आहे. सो मंडळी, मोस्टली मी हेच वापरते. तर ते मेयोनीजचं एक छोटं पॅकेट घेतलेलं आहे. सॉस आहे, टोमॅटो सॉस, चाट मसाला, कोबी आणि कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो आहे. सो इथे आपली चपातीसुद्धा गरम झालेली आहे, ती एका मोठ्या भांड्यावर काढून घ्यायची आहे. आता आपण ह्याला मेयोनीज आणि सॉस लावून घ्यायचा आहे चपातीवर, म्हणजेच लच्छा पराठा जो मी घेतला होता त्यावर. सो मंडळी, बाहेरची चपाती किंवा ती चपाती आपल्याला काही जम मला काही जमणार नव्हती, पण मी माझ्या मुलांना शॉर्मा बाहेरचा द्यायचा नव्हता म्हणून मी अशा पद्धतीने घरी करून दिलेला आहे आणि अगदी खूप अप्रतिम लागत होता. आता आपण आप ह्यावर चिकनचे पीसेस घालून घ्यायचे आहेत. नंतर आपण ह्यावर कॅबेज म्हणजेच कोबी पातळ पातळ असा लांब कट करून घेतलेला होता. सोबतच आपण शिमला मिरची जी गरम केलेली होती म्हणजेच भाजून घेतली होती. सो मंडळी, तुम्हाला अशी नको असेल तर तुम्ही कच्चीसुद्धा डायरेक्ट घालू शकता, काही हरकत नाही. पण माझ्या मुलांना कच्ची शिमला मिरची आवडत नाहीत म्हणून मी ती पॅनमध्ये थोडीशी भाजून घेतलेली आहे. सोबतच टोमॅटो आणि कांदा आणि सगळ्यात शेवटी वरून किंचित असा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे आणि पुन्हा थोडंसं मेयोनीज आणि थोडासा कॅचअप घालायचा आहे वरून अशा पद्धतीने, जास्तही नाही. शक्यतो वरून भरपूर असं मेयोनीज घालतात, पण जास्तही मेयो मेयोनीज मुलांसाठी चांगलं नाही. तर मंडळी, तयार आहे आपला चिकन शाॅरमा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. चलो बाय.